नमस्कार, Muramba या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. चटण्यांची शृंखला या माझ्या सदरामध्ये आज मी 4 प्रकारच्या चटण्या सादर करते आहे. त्या चारही चटण्या साऊथ इंडियन चटण्या आहेत. त्या कोणत्या कोणत्या आहेत तर एक करते मी नारळाची चटणी, ती फार साऊथ इंडियन फेमस चटणी आहे. एक हिरवी चटणी आहे, तिसरी आहे टोमॅटोची चटणी आणि चौथी आहे दाण्याची चटणी. या चारही चटण्या वेगवेगळ्या प्रकारे साऊथ इंडियन फार फेमस आहेत, त्या मी करणार आहे आज. आता पहिल्यापासून बघूया काय काय लागणार आहे या चटण्यांना. हे बघा, पहिली चटणी मी करते नारळाची चटणी. याच्यासाठी 1 मेजरिंग कप नारळ घेतला आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची लागणार आहे, उडदाची डाळ थोडीशी, चिंच, आलं आणि लाल मिरच्या असं लागणार आहे. लाल मिरच्या इथे फोडणीला लागणार आहे, या मी फोडणीसाठी घेणार आहे. हिरव्या मिरच्याच लागणार आहे. तर ह्या सगळ्या मी मिक्सरमधनं चटणी वाटून घेते. त्याच्यानंतर आहे दुसरी चटणी आहे हिरवी चटणी. त्याच्यामध्ये 1 मेजरिंग कप कोथिंबीर आहे हिरवी, नंतर अर्धा मेजरिंग कप चण्याची डाळ भिजवून 4-5 तास भिजवून ती घेतलेली आहे. नंतर चिंच आहे, आलं आहे आणि हिरवी मिरची आहे. या 2 चटण्या झाल्या. ती चौथी चटणी, तिसरी चटणी आहे टमॅटोची चटणी. त्याच्यामध्ये 1 मेजरिंग कप टमॅटो, लाल टमॅटो चिरून घेतले, अर्धा मेजरिंग कप कांदा घेतला आहे कच्चा, नंतर कढीपत्ता घालणार आहे, त्याच्यामध्ये लाल मिरच्या, चिंच आणि थोडीशी उडदाची डाळ घालणार आहे. हे सगळं शिजवून आणि मग चटणी वाटायची. त्याच्यानंतरची चौथी चटणी आहे शेंगदाण्याची चटणी. त्याच्यात अर्धा मेजरिंग कप शेंगदाणा, अर्धा मेजरिंग कप डाळ आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता, चिंच, हिरवी मिरची आणि आलं असं सगळं लागणार आहे या चारही चटण्यांना मिळून. आणि त्याच्यानंतर आपण या चारही चटण्या झाल्या, ओल्या चटण्या आहेत या. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे फोडणीचं साहित्य. फोडणीमध्ये लागणार आहे मोहरी, मग लाल मिरच्या, कढीपत्ता, नंतर उडदाची डाळ, हिंग, लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ. एवढ्या वस्तू आपल्याला लागणार आहेत. हे बघा, पहिली चटणी करते नारळाची. त्याच्यासाठी 1 मेजरिंग कप नारळ, खवलेला नारळ आहे ओला, तो घेतला आहे. नंतर चवीप्रमाणे आपल्याला आवडेल त्याप्रमाणे मिरच्या, तिखट हव्या तर मी 4 मिरच्या घेतल्या तिथे. थोडीशी उडदाची डाळ 1 टीस्पून, नंतर आल्याचे तुकडे 2 आणि थोडीशी चिंच आणि मीठ लागणार आहे, ते मीठ घालून घेते. आणि हे सगळं दळून, आधी दळून घ्यायचं, मग थोडंसं पाणी घालून पुन्हा बारीक दळून घ्यायची, अशी म्हणजे चटणी तयार होईल. मग मी या बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, चटणी झाली आहे. आता मी थोडंसं पाणी घालून फिरवून घेते, म्हणजे स्वच्छ होईल मिक्सरच्या भांड्यात.
हां, आता ही दुसरी चटणी करते, कोथिंबीर आणि चणा डाळ. मिरच्या कोथिंबीर टाकून घेते आधी, मग चणा डाळ भिजत घातलेली आहे ती टाकून घेते. थोडा एक आल्याचा तुकडा, थोडे 2 मिरच्या, तिखट त्या ज्याप्रमाणे आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे, थोडीशी चिंच आणि मीठ घालून ही चटणी आधी थोडीशी फिरवून घेते, मग पाणी घालून पातळ चटणी करते, मग आपण तयार होईल हिरवी चटणी. हे बघा, हिरवी चटणी झाली आहे. कोथिंबीर आणि चण्याची डाळ भिजत घातली त्याची. आता एक मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून फिरवून घेते आणि ह्याच्यामध्ये टाकते. आता आपण शेंगदाण्याची चटणी करणार आहोत. त्याला गॅस लागेल कारण ते भाजून करायचं आहे. त्याच्यानंतर करणार आहोत टोमॅटोची चटणी, त्यालाही भाजून करायचं आहे. त्यामुळे या दोन्ही चटण्या गॅसवर करायच्या. या दोन चटण्या तयार आहेत, एक खोबऱ्याची चटणी आणि हिरवी चटणी. या चारही चटण्या तयार झाल्या की त्याच्यावरती आपल्याला फोडणी घालायची. कढीपत्ता आणि लाल मिरच्या घालून साऊथ इंडियन स्पेशल असते ती फोडणी याच्यावरनं येणार आहे. तर ते आम्ही चटण्या भाजून तयार करून घेते. बघा, 1 टेबलस्पून तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मिरच्या आणि आलं टाकलं आहे, ते थोडं परतून घेऊया. मिरच्या तुकडे करून टाकल्या आहेत म्हणजे उडणार नाही. आलंही थोडं परतून घेऊया. मिरच्या झाल्यात पांढऱ्या. आता दाणे थोडे परतून घेते, चांगले लाल मंद होईस्तोवर, मंद गॅसवरती लाल होईस्तोवर परतायचे. मग चण्याची डाळ आहे ते परतून घ्यायचे त्याच्यासारखं लाल करून. आणि मग कढीपत्ता आहे तो पण परतून घ्यायचा आहे. सगळं तेलावरती नीट परतून घ्यायचं आणि मग मिक्सीमध्ये त्याच्यात चिंच घालून मीठ घालून मिक्सीमध्ये चटणी वाटायची. हे बघा, आपली आता चौथी चटणी आहे, ती टमाट्याची चटणी आहे. याच्यात थोडा कढीपत्ता टाकते, तापलं तेल, 1 टेबलस्पून तेल घेतलं होतं. आता उडदाची डाळ टाकते, नंतर टाकते लाल मिरच्या, हे थोडं परतून घेऊया लाल होईस्तोवर.
डाळ चांगली लाल झाली पाहिजे. कढीपत्ता, लाल मिरच्या, डाळ तर मग त्याच्यावर कांदा परतून घेणार आहे, टमॅटो आहे लाल तो परतून घेणार आहे आणि मग त्याला शिजवणार आहे मी, झाकण ठेवून त्याला वाफ देणार आहे आणि मग चटणी करणार. हे बघा, डाळ, मिरच्या, कढीपत्ता हे सगळं तांबूस झालं आहे छान. आता ह्याच्यात कांदा टाकते, तोही परतून घेते आणि टमॅटो टाकते आणि मग त्याच्यावर एक थोडंसं 2 चमचे पाणी टाकून वाफ देते, झाकण ठेवून शिजवून घेते आणि मग ते मिक्सरमध्ये घालून पाणी घालून चटणी वाटायची. टमॅटो कांदा शिजायला ठेवते, झाकण घालून ठेवते. एकीकडे फोडणी करते, कारण या दोन बाकीच्या ज्या चटण्या टमॅटो आणि दाण्याची चटणी जरा गार व्हायला ठेवली आहे, बाकीच्या दोन चटण्या जर रेडी आहेत त्याला मी फोडणी करून घेते एकीकडे. हे बघा, फोडणी करते, त्याला आधी मोहरी टाकली, कढीपत्ता, एखाद लाल मिरची, हिंग आणि आता बंद करते आणि मग तिखट टाकते. झाली फोडणी, तिखट टाकते आणि आता याच्यावरती घालते. ही बघा, दाण्याची चटणी भाजून व्यवस्थित परतून तयार झाली, थंड करायला ठेवली. दुसरी टमॅटोची चटणी आहे, ती परतून थोडं शिजवून ती पण थंड करायला ठेवली आहे. आता या दोन्ही चटण्या मिक्सरमधून वाटून घेणार आहे. ही आधी पहिली घेते कारण ही थंड झाली, थोडी होती आहे थंड. आता मिक्सरमध्ये घालते आणि वाटून घेते. हे बघा, दाण्याची चटणी तयार आहे. आता ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये काढून घेतली ती, मिक्सरमध्ये पाणी घालून थोडं फिरवून घेते. मिक्सरचं भांडं साफ होईल म्हणजे. या आजच्या केलेल्या 4 चटण्या तयार आहेत. एक दाण्याची चटणी आहे, एक हिरवी चटणी आहे, खोबऱ्याची चटणी आहे आणि एक टमॅटोची चटणी आहे. कशा दिसतात, कलरफुल छान दिसत आहेत ना. साऊथ इंडियन चारही प्रकारच्या साऊथ इंडियन चटण्या आहेत या.
या चटण्या कशा केल्या ते शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. आवडल्या का, कसं काय वाटल्या चटण्या तर कॉमेंट्स बॉक्समध्ये मला कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. या ज्या चटण्या आहेत या तुम्ही कशालाही वापरू शकता, पण साऊथ इंडियन डिशेसमध्ये अतिशय पॉप्युलर आहेत, त्यामुळे त्या छान लागतात. आपण नेहमीच रेस्टॉरंटमध्ये या चटण्या खात असतो. इडली नंतर डोसा, उत्तप्पा, वडा ह्याच्याबरोबर या चटण्या मस्त लागतात. तर तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कशा झाल्या आहेत ते मला कळवा. धन्यवाद.